नमस्कार मंडळी, तुम्हाला पण दही पोहे आवडतात, कांदा पोहे आवडतात? आपल्या इकडे पोह्यांचे प्रकार खूप आहेत, पण आमच्या इकडे मराठवाड्यात म्हणजेच परभणीकडे कांदे पोहेच जास्त फेमस असतील असं तरी मला वाटतं. चला तर आपण अगदी गाड्यावर मिळतात तसे लुसलुशीत कांदे पोहे, दिवसभर मऊ राहतात हे पोहे बनवून बघूया. चला तर इथं मी पोहे चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 पाण्याने त्याला जास्त असं मिक्स न करता आपल्याला पाणी टाकून असं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी निचरून घ्यायचं आहे. पोह्याचं पाणी निचरून झालं की त्याला आपल्याला 10 ते 12 मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं. आता इथं मी पोह्याच्या फोडणीसाठी मी लोखंडाची कढई वापरत आहे. त्याच्यात पोह्याची टेस्ट अजून भारी होते, म्हणजे अगदी गाड्यावर मिळतात तशी, कारण त्यांच्या पण अशा मोठ्या मोठ्या कढया असतात. तुम्ही एकदा लोखंडाची कढई असेल तर नक्की ट्राय करा, चव बदलते आणि टेस्टला पण खूप छान लागतात. इथं मी कढईत तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यातच आपल्याला जिरे आणि मोहरी एक एक चमचा घालून घ्यायचा आहे. आणि इथं मी 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 3 ते 4 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता आणि प्रमाण पण, पोह्याचं प्रमाण इथं माझ्या 5 ते 6 लोकांसाठीचं आहे, त्याच्यामुळे मी एवढा कांदा आणि मिरच्या माझ्या आवडीनुसार घेतलेल्या आहेत. इथं आता आपल्याला त्याच्यात कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. पोह्यामध्ये कढीपत्ता मस्ट आहेच, त्याच्यामुळे पोह्याची टेस्ट अजून वाढते. कढीपत्ता कांदा आपला छान तळून झाला की त्याच्यातच मी हळद घातलेली आहे आणि भिजवलेले पोहे छान हाताने असे मोकळे करून घेतले आणि फोडणीत टाकून घेतले. आता आपल्याला त्याला हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिटासाठी छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि आपण शेंगदाणे तळून घेतलेले होते ते शेंगदाणे इथं घालून घ्यायचे. शेंगदाणे पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण पोह्यात शेंगदाणे जास्त असतील तर टेस्टला छान लागतं. आता इथं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि परत आपल्याला एकदा हाय फ्लेमवर त्याला मिक्स करत राहायचं आहे. कसं असतं ना, गाड्यावर गॅस मोठा मोठा असतो आणि सारखं त्याला आपण मिक्स करत राहिलं की त्याला असा एक कुरकुरीतपणा, मऊपणा असा येतो. आता इथं मी बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे, ही पण आपल्याला छान मिक्स करून घालायची. छानपैकी पोहे आपल्याला परत एकदा 2-3 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले पोहे किती मोकळे झालेले आहेत. कोणी कोणी पोह्यावर एक वाफ देतं, पण मी शक्यतो लोखंडाच्या कढईत असल्यावर देत नाही. मला असेच पोहे आवडतात आणि टेस्टला पण खूप भारी लागतात. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.